नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. रविवारी सकाळी आंघोळ करताना एक छोटा पण शक्तिशाली पदार्थ पाण्यात टाकल्याने तुमचं आत्मबळ, उत्साह, आत्मविश्वास आणि मानसिक स्थैर्य वाढू शकतं. त्याचबरोबर या उपायामुळे नकारात्मक ऊर्जा देखील घरातून निघून जाते. हा उपाय शतकानुशतकापासून आपले ऋषी, आयुर्वेदाचार्य आणि आध्यात्मिक साधक वापरत आले आहे. हा उपाय कोणताही मोठा खर्च न करता घर बसल्या करण्यासारखा आहे. चला तर मग जाणून घेऊया तो असा कोणता एक पदार्थ आहे आणि त्याचा उपयोग कसा करावा. हा एक पदार्थ म्हणजे गंगाजल किंवा तीर्थ टाकलेलं पाणी आणि त्यात थोडंसं गुलाबजल. गुलाबजल हे फक्त त्वचेसाठीच नाही तर मानसिक आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी सुद्धा अत्यंत फायदेशीर आहे. आता अनेकांना प्रश्न पडला असेल की गुलाबजल आंघोळीच्या पाण्यात टाकल्याने आत्मबल कसं काय वाढू शकतं? तर त्याचं असं आहे की गुलाबाच्या सुगंधामध्ये सत्वगुण वाढण्याची शक्ती असते. आपण जेव्हा रविवारी आंघोळ करतो तेव्हा तो काळ आध्यात्मिकदृष्ट्या फारच शुभ मानला जातो. विशेषतः सूर्यदेवाच्या पूजेसाठी गुलाबजलात एक नैसर्गिक व्हायब्रेशन असतं जे नकारात्मक ऊर्जा दूर करतं आणि मन शांत करतं. आंघोळ करताना गुलाबजल मिसळल्यामुळे शरीरातून केवळ मळ निघून जात नाही तर सूक्ष्म शरीरावर सुद्धा सकारात्मक परिणाम होत असतो. रविवार हा सूर्यदेवाचा दिवस मानला जातो. सूर्य हे तेज, आत्मबल, आत्मविश्वास, आरोग्य, कर्तृत्व आणि नेतृत्व यांचं प्रतीक आहे. आपल्या जीवनात सूर्य बळकट असेल तर आपण कोणत्याही अडचणींना सामोरं जाऊ शकतो. रविवारी आंघोळीत गुलाबजल टाकल्याने सूर्यदेवाची कृपा मिळते आणि आपल्यातील सत्वगुण वाढण्यास मदत होते, जे आत्मबलासाठी अत्यंत आवश्यक असतं. आता पाहूया हा उपाय नेमका कसा करायचा. रविवारी सूर्योदयाच्या 1 ते 2 तास आधी, शक्य असल्यास 7 ते 9 वाजेच्या आत आंघोळ करावी. एक बादली कोमट पाणी घ्यावं, त्यात 5 ते 10 थेंब गुलाबजल घालावं. तुमच्याकडे गंगाजल असेल तर त्याचे 2 थेंब घालू शकता. आंघोळ करताना ओम घृणिः सूर्याय नमः हा मंत्र मनात किंवा जपमाळीने 11 वेळा जपावा. त्यानंतर शक्य असल्यास सूर्याला अर्घ्य द्यावे. त्यामुळे त्या उपायाचा प्रभाव दुपटीने वाढला जाऊ शकतो. गुलाबजलाचे फायदे फक्त आध्यात्मिक नाही तर वैज्ञानिकसुद्धा आहेत. गुलाबजलामध्ये नैसर्गिक अँटीडिप्रेसंट गुणधर्म आहेत. आंघोळीच्या पाण्यात याचा उपयोग केल्याने तणाव, चिडचिड, बेचैनी कमी होते. ते त्वचेवर <coughs> ते त्वचेवर शांतता आणतं आणि आपल्याला फ्रेश वाटतं. विशेषतः गुलाबजलामुळे आपला औरा म्हणजेच आपल्या शरीराबाहेरचं ऊर्जामंडल शुद्ध होतं. हेच ऊर्जामंडळ जर शुद्ध असेल तर आपलं विचारशक्ती केंद्र म्हणजेच मनसुद्धा सशक्त राहतं. हा उपाय कोणत्याही वयाच्या पुरुष, अगदी वृद्धसुद्धा करू शकता. कोणताही धर्म, जात, परंपरेशी याचा संबंध नाही आहे. ही एक ऊर्जा शुद्ध करणारी सहज करता येणारी साधना आहे, ज्यामुळे आपल्यात स्फूर्ती येऊ शकते. आपल्यापैकी अनेकांना असं वाटतं की आत्मबल वाढवण्यासाठी खूप मोठे तप करावे लागतात, विशेष पूजा किंवा यज्ञ करावे लागतात. पण खरं तर दर रविवारी हा छोटासा उपाय करून सुद्धा तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनात सकारात्मक बदल घडवू शकता. आयुष्य खूप वेगानं चाललं आहे. अशा काळात मन आणि आत्मा यांना स्पर्श करणारा हा थांबा ही एक प्रकारची मानसिक स्नानक्रिया ठरू शकते. रोजच्या ताणतणावातून थोडी विश्रांती, एक थेंब शांततेचा आणि थोडं गुलाबजलाचा सौम्य स्पर्श एवढंच पुरेसं असतं. आत्मबलासाठी या उपायात सर्वात मोठं गुपित आहे भावना. तुम्ही पाण्यात गुलाबजल घालताय, पण त्यासोबत भक्ती, श्रद्धा आणि सकारात्मक विचारांचं मिलन करताय. आणि जेव्हा शरीर, मन, आत्मा एकत्रित शुद्ध होतात, तेव्हाच खऱ्या अर्थानं शक्ती प्राप्त होते. सूर्यदेव हा आत्मबलाचा आधिदेवता आहे. त्या तेजस्वी ऊर्जेशी जोडणारा हा मार्ग अत्यंत सोपा आणि तरीही खूप प्रभावी आहे. तुम्हाला जर कधी खूप थंडी वाजत असेल किंवा सर्दी खोकल्याची समस्या असेल तर कोमट पाण्यात गुलाबजल घालावं. पूर्ण थंड पाणी करू नये. कोमट पाण्यात हा उपाय अधिक प्रभावी ठरू शकतो. आपल्याला मानसिक स्थैर्य, आत्मबल आणि आत्मविश्वास यांचं बळ हवं असेल तर शरीर, मन आणि आत्मा या तिघींना शुद्धतेची गरज असते. गुलाबजल हे फक्त एक सौंदर्यवर्धक घटक नाही आहे, तर एक आध्यात्मिक उपाय आहे जो तुम्हाला शक्तिशाली, शांत आणि तेजस्वी बनवायला मदत करू शकतो. या रविवारी हा उपाय नक्की करून बघा. हा छोटा आणि प्रभावी उपाय आहे. धन्यवाद.